घे उंच भरारी तू सामाजिक संस्थेने आता नव्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. घे उंच भरारी तू सामाजिक संस्था, श्री clinic QRST centre true डायग्नो यांनी महिलांसाठी खास मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. सोमवारी दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हे शिबिर सुरू होते. या शिबिराचे आयोजन श्री clinic, Janaki building, shop number 1, Swami Nityanand मार्ग, काँग्रेस भवनच्या समोर, पनवेल येथे करण्यात आले होते. तज्ज्ञ डॉक्टर सह अनेक अनुभवी डॉक्टर देखील या शिबिराला होते. या शिबिराचे उद्घाटन माजी महापौर पनवेल महानगरपालिका डॉक्टर कविता चौतमोल आणि माजी महापौर पनवेल महानगरपालिका चारुशिला घरत यांनी केले. या शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे अस्थि घनता तपासणी, गुडघेदुखी, सांधेदुखी, रक्त तपासणी, मानसिक स्वास्थ्यविषयी सल्ला, आहार तज्ज्ञांचा सल्ला या संदर्भात डॉक्टरांकडून मोफत सेवा मिळणार आहे. घे उंच भरारी तू या संस्थेच्या संस्थापक संजीवनी मालवणकर यांचे विशेष सहकार्यातून सर्व महिलांना एक नवीन दिशा, एक नवीन उमेद असून विविध क्षेत्रातील महिला आवर्जून आपली उपस्थिती दाखवत सामाजिक कार्यात पुढे येताना दिसत आहे. उपस्थित मान्यवरांनी संस्थापक संजीवनी मालवणकर यांचे आभार व्यक्त केले. प्रमुख उपस्थिती म्हणून सौ वर्षा ठाकूर, सौ मोहिनी पाटील, सौ ममता म्हात्रे, सौ अर्चना ठाकूर, सौ दर्शना भोईर, सौ डॉक्टर सुरेखा मोहकर, सौ सारिक भगत, सौ प्रीती जॉर्ज, सौ आरती भगत, श्वेता शेट्टी, प्रभा सिन्हा आदी उपस्थित होत्या. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.